पूर्ण डार्क फॉरेस्ट आणि एकटाच फिरतोय. I hope लवकर लवकर निघून जातोय जंगलातलं बाहेर. असं एकट्यांना आलं पाहिजे. आणि मीच बोलतोय, मी एकटा आलो, मीच बोलतोय. इथे येऊन तुम्ही नाईटला थांबू शकता. नाही बोलले तरी दहा पंधरा लोक आरामात झोपतात इथे. थोडं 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 करत मित्रांनो शेवटी हिंमत जुटवत जुटत जुटत आलो इथपर्यंत. त्या खालतून परत गेलो असतं तर लय रिग्रेट झाला असतं. इथपर्यंत आलो आणि परत घरी गेलो, थोडंसं भीती कारण
वाटलं, कारण की एक नंबर वाटलं, कोणतरी येतंय, म्हणजे सोलो ट्रॅव्हलिंग करतोय. कधी कधी जर कोणी भेटत नसेल, नक्की तुम्ही पण घरी बसत असाल तर नक्की गडावर या कोणत्या तरी.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओवरती. खूप दिवसानंतर, खूप टायमानंतर आपण ट्रेकला चाललोय. लास्ट ट्रेक आपण कोरीगडचा केला होता, त्याला दीड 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 एक महिना झाला. त्यानंतर आपण आज चाललोय घनगडला. तर मी पुढे येऊन थोडी व्हिडिओ चालू केले. तर मी भांबर्डेला आलो बसने. तर कसं आहे तर ते पण मी तुला सगळं सांगतो. मी आता बसने आलो इथपर्यंत, इथपर्यंत बसने आलो आणि आता याच्या पुढं भांबर्डे विलेजला आपण यावं लागतं बसने. लोणावळा लोणावळ्यावरनं आलो मी भांबर्डे गावात. भांबर्ड्यावरनं पुढं आपला एकोले गावापर्यंत जावं लागतं. तर मी चालत चालत ते जरा गावचे ते होते, त्यांनी मला रस्ता दाखवला. त्यांच्यासोबत इथपर्यंत आलो म्हणून व्हिडिओ शूट नाही केले, तर पुढे व्हिडिओ शूट केली. हा रस्ता त्यांनी मला सांगितला आहे, हा रस्त्याने आपल्याला सरळ जायचं घनगडला. तर पाहूया घनगडची संपूर्ण माहिती म्हणून राहा व्हिडिओवरती, देण्याचा मी पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो. चला
घनगडला येण्यासाठी सर्वप्रथम lonavla रेल्वे स्टेशनला यावे. स्टेशनच्या बाहेरूनच भांबर्डीला जाणारी बस ही सकाळी नऊ वाजताची आहे. बसचे एकसष्ट रुपयाचे तिकीट काढून दीड तासात आपण पोहोचतो भांबर्डेला.
मित्रांनो, आपण आज आलोय पब्लिक ट्रान्सपोर्टने. तर पब्लिक ट्रान्सपोर्टने किल्ल्यांपर्यंत पोहोचणं खूप अवघड काम आहे, ते तुम्हाला माहिती आहे आणि आज मला पण माहीत पडलं. दीड घंटा लागला लोणावळ्यावरनं भांबर्ड्याला यायला, फक्त दीड घंटा लागला. आणि पुढे एकोले गावापर्यंत कुठलीच सोय नाही बसची, गेट पण काहीच नाही, चालत जावं लागतं. तिथून आपला ट्रेक सुरू करायचा, आपण ट्रेक सुरू झाला नाही आहे. तर चला पाहूया किती लांब आहे अजून एकोले गाव. तर मित्रांनो, आता मिळालेल्या माहितीनुसार इथून तीन अडीच तीन किलोमीटर लांब आहे एकोले गाव. आणि मी एकटाच आहे, सगळे गावातले माणसं शॉक आहेत की मी ठाण्यावरनं एवढा लांब एकटा कसं काय आलो. पण आता आलो काय, मला वाटलं एकोले भांबर्डे गावातून एकोले गावाला जायला असेल काहीतरी सोय, पण इथं आलं समजलं काहीच सोय नाही. चालत जातात लोक, मला चालत जावं लागतंय. तसं लहाने आपले बस दुपारी दोनची शेवटची बस आहे, दुपारी दोनची, साडेदहा वाजलेत. आपल्याला तिथून जाऊन किल्ला फिरून परत चालत इतक्या लांब यायचं आहे. तर दोन वाजेपर्यंत वाटत नाही होईल.
दोन नंतर काय ऑप्शन नाही. आणि भामर्डे गाव खूप म्हणजे खूप आतमध्ये. तर चला बघू, एक नवीन एक्सपिरियन्स, एक नवीन अनुभव घेऊया. एकटेच आपण आलो आहे रिक्सवरती, जास्त रिक्स नाही घ्यायची. काय वाटलं तर परत पाठी फिरायचं आपण. चला बनून राहा व्हिडिओवरती. तर मित्रांनो, ही आता काठी हातात घेतली मी. अजून थोडं पुढे, अजून त्या आजीने सांगितलं अजून वीस मिनिटं तर लागतील किल्ल्यापर्यंत जायला. किल्ल्यावर जायला एक तास लागेल इथून. जास्त चढाई नाही आहे, ते एक चांगलं आहे. पण I hope लोक असतील किल्ल्यावरती, कारण की एकट्याला चढणं थोडंसं अवघड होऊन जाईल. बघू. ही लाठी घेतली आपण हातामध्ये, एकटेच चालते आपण. रोड आहे म्हणून काय वाटत नाही आता, पण असं जंगलामध्ये नको चालायला एकटं, माझीच फाटल. आणि पाठी ढगं पण कसे झालेत बघा. मी असं इमॅजिन केलं होतं की ना आज संडे तर लोक आले असतील, पण मला तर अजून दिसत नाहीत. आणि किल्ला म्हणजे पायथ्यापासून लांब पण आहे म्हणून जाणवत नाही. बहुतेक पुढे असतील. पायथ्याला जर बघू गाड्या वगैरे दिसेल ना आपल्या पार्क पायथ्याला, तर मग आपण जाऊ हिशोब घेऊन, वातावरणाचा अंदाज घेऊन. नाहीतर बघू तिथे गेलो ठरवू. मला इथपर्यंत आलं तर ते तिथपर्यंत तर गेलं पाहिजे, पायथ्यापर्यंत. तिथं गेल्यावर ठरवू. चला
घनगडला मित्रांनो शक्यतो स्वतःच्या गाडीनेच यावे, कारण की पब्लिक ट्रान्सपोर्टची इथं जास्त सुविधा नाही.
आपण वीस मिनटं आलो भांबर्डेपासनं, भांबर्डेच्या बसमधनं उतरलो आणि वीस मिनटं चालत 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 आपण एकोले गावात पोचलो. आता एकोले गाव इथून स्टार्ट होतं. तर हा हा जो गेट आहे इथून घनगडला रस्ता जातो. हो, आता इथून आपला घनगडला रस्ता जातो. तर इथं तर कोणाच्या गाड्या बिड्या तर काय दिसत नाहीत, पण गावातल्या मी एका माणसाला विचारलं, तो बोलला जा, बोलला भीती नाही काय. मी गेटच्या बाहेर थांबलोय, कोण गेला असेल की नाही. आणि वातावरण बघा तुला इथे, तुम्हाला इथून मी गड दाखवतो. हाय, इथे वरती इथे जायचं आपल्याला. काय रे चल माझ्या येतो वरती, येतो का वरती? चल, मी पण एकटा आहे, तो पण एकटा आहे, माझ्यासोबत चल, तुला तिथं बिस्किट खायला. तर विचार करतो काय करू काय करू काय करू. अकरा वाजलेत, दोनची लास्टची बस आहे. ठाण्याहून एवढ्या लांब आलोय.
बघू चल. Back yourself, back yourself. मी असं म्हणजे असं एकट्यानं आलं पाहिजे आणि मीच बोलतोय, मी एकटा आलो, मीच बोलतोय. आता मी एवढा लांब आलोय, इथून परत जाण्यात काहीच पॉईंट नाही, काहीच. तिथल्या लोकांना पण विचारलंय, ते बोलते, तो मला कॉन्फिडेंटली बोलला जा, बोलला बिंदास, काहीच भीती नाही आहे, प्राण्या बिण्याची तर काहीच भीती नाही. भीती त्याची ते ना प्राण्यांचीच. तर त्यांनी तिथं भीती दूर केली की प्राणी बिणी नाहीत, बिंदास जातो, फक्त तो सांभाळून जा, दगडं बिगडं जरा घसरट आहेत, एवढंच. तर मी चाललोय, बघू काय होतं आता. जो होएगा देखे जाएगी. चलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, कारण की अकरा वाजले, अकरा वाजून दहा मिनटं. काय पण करू मला बारापर्यंत किल्ल्यावर जायचंय. अर्धा तासाचा ट्रेक सांगितलाय, पण बघू, फक्त पाऊस नको पडला आता, कारण की आपल्याला बारापर्यंत गेलं तर आपण एकपर्यंत परत तिकडे जाऊन पोहोचू शकतो. आता हा गेट आहे, हा बघा, आणि हे लिहिले घनगड. कुठे गेलं रे? हा, इथे एक किलोमीटर, एक किलोमीटरसाठी काय एवढा विचार करतोय. चल, इथून हा रस्ता घेऊन जायचा आपला सरळ. कन्फ्युज आहे, सरळ म्हणजे कुठला सरळ? हो, हा सरळ बघून घेऊन जाऊ, कारण की सरळ तर हा पण होऊ शकतो, पण पुढे जाऊन तर वॉटरफॉल आहे. ठीक आहे, चेक करू आपण, चला.
घनगड किल्ला हा जास्त उंच नसून चढाईसाठी सोपा आहे. पायथ्यापासून किल्ल्यावर जाण्यासाठी साधारण तीस मिनिटं लागतात, परंतु हा रस्ता घनदाट जंगलातून जातो.
मित्रांनो, आपल्याला फक्त दहा मिनिटं झाले वॉक करून त्या बेस विलेजपासनं. दहा मिनिटावरच आपला मंदिर लागले एक, गणेश्वर, घनेश्वर शिवपिंड आहे. इथं विरगळ, या विरगळी आहेत आणि विरगळीच्या साईडला दगडात कोरलेला नंदी आहे, दगडात कोरलेला नंदी आहेत. इथं विरगळी आहेत आणि इथं शिवपिंड आहे.
आता मंदिराच्या आत जाणार नाही आपण येताना, कारण की आपल्याला मेन टार्गेट लवकर आपल्याला किल्ल्याच्या वर पोचायचं आहे, कारण की आपल्याला चालत परत भामर्डे गावापर्यंत परत जायचं आहे. फक्त आता एकच होप आहे, एकटा तर आहे. आणि त्याचा फॉरेस्ट बघा, हा फॉरेस्ट पूर्ण डेन्स झाला इथून, तर इथून फाटणारच आहे आता. फक्त पाऊस नको पडला बास, मी कसं पण करेल पार. इथपर्यंत आलो म्हणजे मी याच्या पुढे पण जाईलच. चला पाऊस नको पडू दे फक्त बास. चला भाई, हिंमत करून चला. मित्रांनो बघा, जंगल पूर्ण घन झालंय, पूर्ण डार्क, पूर्ण डार्क फॉरेस्ट आणि एकटाच फिरतोय. चला I hope लवकर लवकर निघून जातोय जंगलातलं बाहेर. इथे बोर्ड आहे, इथे दोन मार्ग आहेत. दोन मार्ग म्हणजे पुढचा बंदच आहे, छोटंसं देऊळ आहे, किल्ले घनगड. चलो, तुम्हाला वाटत असेल ना का का चाललाय, म्हणजे एवढं कशाला, एवढी करायची काय गरज आहे, नको ते, म्हणजे म्हणजे काय काय लोकांना वाटतं नको ते कशाला उचापत्या करायच्या, एवढी रिस्क नाही घ्यायची. पण मी कॅल्क्युलेटेड रिस्क घेतो, मी स्वतःच घाबरतो असा जंगलात एकटा यायला, मग मी थोडा कॅल्क्युलेटेड रिस्क घेतो. पूर्ण थोडी सर्चिंग केली मी आधीच की ट्रेक जास्त मोठा नाही आहे. जर तीस मिनिटाचा ट्रेक रूट दाखवला असेल ना तर मी तो दहा पंधरा वीस मिनिटात तर कंप्लीट करेल. फोर्टी फायचा मिनिट एक तासाचा असेल तर चाळीस मिनिटात मी कव्हर करेल, तेवढी माझ्यामध्ये कॅपेबिलिटी आहे. म्हणून मला माहिती आहे मी लवकर पोहोचेन वरती. राहिला प्रश्न डार्क फॉरेस्टचा, तर भीती आहे, म्हणून फक्त मला इथून पटपट लवकर निघायचं आहे. पुढे गेल्यावर थोडंसं आपलं ओपन प्लॅट लागेल तर थोडंसं बरं वाटेल. बस. आणि जर कुठला ट्रेक असता ना, मला चंदेरी फोर्टला जायचं आहे, किती दिवसापासून जायचं आहे, पण तो खूप मोठा फोर्ट आहे, खूप मोठा ट्रॅक आहे तो. तो नाही नाही बोललं तर दोन ते अडीच तासाचा ट्रेक आहे, तिथे एकटं जाऊ शकत नाही. आणि तो जंगल खूप डेन्स आहे आणि तिथले रस्ते पण भेटत नाहीत, शोधावे लागतात. इथे कसे रस्ते वेल मार्क आहेत, बोर्ड लावले सगळीकडे, म्हणून पटपट पटपट पट करू शकतो. चला इथे पण आहे.
मित्रांनो, तो जो बोर्ड दाखवला मी, पाण्याच्या बाटल्या टाकू नका, तिथून हार्डली एक मिनिटावर आलो आपण ओपन प्लॅटोवर. हा किल्ला हे नाही आहे, हे मंदिर आहे. ह्याला दीपमाळ बोलतात, दीपमाळ. ह्याच्यावर ना माझ्या मते ना अशी हेच नाही, जसे दिवे ठेवले जाते, दिवे. मी चुकीचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, पण मला तर तेच वाटतंय, ज्याच्यात त्याच्यावर दिवे दिवे ठेवले जायचे म्हणून दीपमाळ बोलतात. आणि तिथे एक मंदिर आहे. अशा जागी आलो ना तर बरं वाटतं, थोडीशी भीती कमी होते. कुठलं देवीचं मंदिर आहे? गारजाई, गारजाई देवीचं मंदिर आहे. जर आपण इथं बहुतेक स्टे पण करू शकतो. हे काय दरवाजा आहे, सगळे दरवाजा लावून आतमध्ये आपण स्टे करू शकतो रात्री, चांगले आहे. आणि हा पूर्ण नजारा. आपण इथून आलो, इथे आतमध्ये थोडं लय डार्क जंगल आहे, इथं थोडा ओपन प्लॅटो आहे. इथून पुढं आता माहित नाही कसं आहे, चला बघू. आपल्या मते आपण दहा मिनिटामध्ये रस्ता कुठून आहे, रस्ता कुठून आहे? इथून रस्ता नाही, रस्ता इथून इथून गेलाय. हां, इथून जायचंय, हां हां इथूनच जायचंय. आपण ना दहा मिनिटामध्ये ना पोचलो पाहिजे शिड्यांजवळ. चला, तिथं खाली मंदिर आहे गारजाई देवीचं. एक मिनिटावरच आपल्या शिड्या लागल्या त्या. म्हणजे आपली इथून खरी सुरुवात झाली आता किल्ल्यावर जायची. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जाऊ वर. तर मित्रांनो, आपण इथून वर आलो घाबरत घाबरत घाबरत, पण वरती आला थोडासा धीर भेटला, कारण की आपण एकटे नाही, चार जण अजून वरती आहेत. दुसरं कोणाची अपेक्षा होती ते पण वरती घाबरून थांबरले थांबली होती की त्यांना पण असं वाटलं कोणच नाही, पण ते इथं बसले होते. हा बघा, हा घनगडावरचा आयकॉनिक तो फोटो बघतो ना आपण, तिकडे मी पण जाऊन जरा फोटो काढले. थोडंसं रिस्की आहे चढायला, जर मनात भीती असेल तर ते टाळा करणं. आता हे झालं, इथून आता आपण त्या रस्त्याने वर जाऊ. ही एक वेगळी ही एक वेगळी साईड आहे, ती एक वेगळी साईड आहे, तिथं आपण एक्सप्लोर करून येऊ.
बाई, मी पण चढलोय तिथं.
चला, <laughs> हा पण आपल्या एकदा आता चढलाय वरती. ते कुठून आले तुम्ही
आम्ही आलोय आता पुण्यातून आलोय, पण प्रॉपर आहे आम्ही बारामती.
सगळे?
हा, नाही नाही, आम्ही दोघं बारामतीचे, हा बीडचा आहे आणि तो बुलढाणा.
मग तुम्ही पुण्यात फिरायला आले की जॉब करता?
नाही, पुण्यात कॉलेजला आहे आम्ही, J S P M R S C.
कॉलेजला आहेत. अच्छा अच्छा, चला आता सोबत ट्रॅक करू.
ओके भाई.
आता जरा मित्रांनो त्यांना पण धीर आणि मला पण धीर, सोबत ट्रॅक करतो आता आम्ही.
घेतलं का
मगापासून हा ओरडतो का? मी बोललो कोण ओरडतोय कोण ओरडतोय ओरडतोय एकटं एकटं.
हा
भाऊ? नक्की यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय नाव चॅनलचं?
SACHIN BHURE.
चल ना, चल येतंय ते. चल येतंय ते. सोबत चल. तेव्हा आल्यापासून मला असं कॉन्फिडन्स आलाय
भाई
आता जरा
भाई, मी पण करू शकतोय काही पण.
लय भारी वाटलं तर भेटू ना, शपथ लय भारी वाटलं, कारण की एक नंबर वाटलंय कोणतरी येतंय, म्हणजे सोलो ट्रॅव्हलिंग करतोय.
विश्वास द्या पोरं.
कधी कधी जर कोणी भेटत नसेल नक्की तुम्ही पण घरी बसत असाल तर नक्की गडावर या कोणत्या तरी.
हे मित्रांनो स्क्रिप्टेड नव्हतं, तुम्हाला वाटलं मी त्याला बोलायला लावले, पण असं काही नाही. आता जरा खरंच बरं वाटतंय दोघांना पण.
आमचे दोन मित्र खाली राहिले, सुट्टा माराय थांबलेले, त्यांना रस्ताच भेटत नव्हता.
मित्रांनो आपण ना तिकडं तो दगड आहे, तो जो आहे ना आयकॉनिक दगड, तो तिथे आहे. तिथून इथपर्यंत यायला रस्ता खूप स्लिपरी आहे. आता तो एक पोरगा सटकला इथून, व्हिडिओ मध्ये मी नाही घेतलं. तर आता इथून आपल्याला जायचंय. हा आपल्याला लागलाय दरवाजा पहिला. हा बुरुज पूर्ण जिवंत आहे. जिवंत म्हणजे आपण राजगडावर सॉरी रायगडावर तर बघितलाय फक्त बुरुज, बाकी कुठं आपण बुरुज नाही बघितलाय. हे बघा ही पूर्ण ही बुरुज, हा बुरुज, तटबंदी पूर्ण शाबूत आहे आणि हा मधून रस्ता आहे. चला फायनली आपण हिंमत करत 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 आलो, शेवटी आलो.
हा बघ काय करायचं.
हा मित्रांनो बुरुज आणि ह्या बुरुजावरच्या दोन गुफा. तर मित्रांनो हा बघा बुरुज, इथे पण तुम्ही नाईटला थांबू शकता. नाही बोलले तरी दहा पंधरा लोक आरामात झोपतात इथे. इथे पण छोटासा आहे, इथे पण झोपू शकतात. सात आठ माणसं आरामात इथे पण झोपू शकतात. हो तिकडे ती विध विध वी आकाराची तिकडे दगडाची कोर आहे, तिथे जाऊया आधी. आणि हा रस्ता जातो किल्ल्याच्या वरती. आधी इकडे जाऊन येऊया, मग तिकडे जाऊया.
हा चव्हाण हा सुट्टा मारायसाठी थांबलेला खाली आणि ह्याला आता भरतोय.
हे बघा ही मित्रांनो, ही आपण बघतो ना फोटो मध्ये ही व्हॅली, हे बघा दिसते ना अशी. हा दगड पडलाय, हा बघा पूर्ण वेगळा दगड आहे, हा खाली पडलाय.
तर मित्रांनो बघा हा दगड आणि इथे ना वाघजाई देवीचं मंदिर आहे. तर मंदिर कुठे आहे ते शोध घेता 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 समजलं की मंदिर ना वरती आहे. हे बघा तिथे मंदिर आहे तिथे. तर आता आपण इथून बाहेर जाऊ. हे बघा इथे मंदिर आहे, तिथून बाहेर जाऊ आणि त्या साईडला जाणारा रस्ता आहे तो जातो किल्ल्याच्या वरच्या दिशेला. चला चला भावांनो. तर मित्रांनो हा थोडा किल्ल्यावरचा हार्ड पोर्शन आहे, हार्ड.
नीट जाऊ कोण इथं खाली तू जर गेला तर
आता हा आपल्या जवळून वर जायचा आहे, तर आपण आता वर जाऊ.
अरे त्या बोगद्यातून जायचंय का? नाही नाही तारी
आ इथं पाण्याचा टाका आहे छोटासा, त्या समोर आलोय. ही मित्रांनो ही नाही एवढी जागा पाय ठेवायला, ही शिडी, तिथून आपल्याला जायचंय थोडस. तिथं थोडी रस्सी आहे पकडला मग ठीक आहे. रस्सीचा आधार आहे. ये, ये, ये. रस्सी पकड फक्त, आल्यावर वर आल्यावर रस्सी पकड. हा इथं पण थोडं स्लिपरी आहे, रस्सी पकड.
डायरेक्ट खाली बघ बरं का, डायरेक्ट खाली.
तर मित्रांनो ह्याच्या मागचा रस्ता थोडा अवघड आहे, स्लिपरी आहे, मग मला व्हिडिओ व्हिडिओ मला काढता आली नाही.
खूप अवघड आहे.
आता इथून थोडासा व्यवस्थित वाटला आणि तिथं पुढं परत पुन्हा शेवाळ आहे. तर आपला हा ही रस्सी धरून वर जायचंय आराम. मित्रांनो माझं वातावरण पूर्ण फॉगी फॉगी झालंय. ते ते खालती आमचे तीन चार मित्र उभे आहेत, ते दिसत पण नाहीत, इतका फॉग झालाय. फक्त आम्ही तीन चार लोक फक्त वर आलोय. बघा
केदार आला पण ए अरुषा कुठे?
येत येत
नाही एवढं फक्त नाही थोडंसं काय.
थोडं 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 करत मित्रांनो शेवटी हिंमत जुटवत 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 आलो इथपर्यंत. त्या खालतून परत गेलो असता तर लय रिग्रेट झाला असतं. इथपर्यंत आलो आणि परत घरी गेलो, थोडंसं भीती कारण. तर बघा थोडीशी हिंमत दाखवली, आलो वर, आपल्या चार पोरं भेटले.
भाई मला एक साथी भेटला फिरणारा. हळू हा.
तर मित्रांनो हा दरवाजाचा गेट, महादरवाजाचा
नाही अरे
हा बघा, हा पूर्ण गेट आहे. अवस्था थोडी पडकी आहे इतर किल्ल्या इतर किल्ल्यांप्रमाणेच, पण आहे थोडी शाबूत बघायला आपल्याला आहे की हा गेट असू शकतो त्या काळात, जो आता नेस्तनाबूत झालाय.
दरवाजा दरवाजा
इथून आलो मित्रांनो वर आणि आपण फायनली घनगडच्या टॉपवर आहे असं मी म्हणू शकतो. थोडं थोडं करत शेवटी आलो. आता बघा हे भुयारी टोक, परत सदर, सदर आणि ध्वजाकडे जाण्याचा मार्ग. हा ध्वज आहे, दिसतोय का हा ध्वज आहे. फायनल मित्रांनो आपण top top to the Ghangad आहोत. थोडीशी थोडीशी हिंमत करत आपण शेवटी घनगडच्या टॉपवर पोहोचलोय. आणि नेहमीप्रमाणे गडावरचं वातावरण सगळं फॉगी फॉगी झालंय.
प्रवास करून
आपण आलो,
हा नवीन आम्हाला भेटलाय आमचा मित्र SACHIN BHURE, त्यानंतर केदार आणि परत
बुरुज आहे, जवळ आल्यावर लक्ष देतं की हा बुरुज आहे.
स्टार्टिंग
हा एक बुरुज आहे, अवस्था एकदम चांगली नाहीये पण हा बुरुज आहे.
अशक्य सुंदर सह्याद्री.
चला आपण जाऊ आता सदरेकडे. तर हा मित्रांनो घनगडचा पूर्ण टॉप भाग आहे. हा झेंडा आहे, झेंडा फडकतोय. तर हा पूर्ण टॉप भाग आहे, हा पूर्ण सदरेचा परिसर आहे, सगळा पडक्या अवस्थेत आहे. फक्त झेंडा इथे आहे की आपल्याला समजावं हा गडाचा टॉप भाग आहे. हा हे तेच आहे monsoon मध्ये. हा बघा सदर.
तर मित्रांनो, हा होता ghangad fort. Monsoon पूर्ण पीक मान्सूनमध्ये आपल्याला जास्त तर काय एक्सप्लोर करता नाही आला, पण जेवढ्या वरती काय लोकेशन होत्या ते आपण कव्हर केल्या. तर व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे नेहमीप्रमाणे आपण गड किल्ल्यांवर येतो एकटे, पण जाताना आठवणी आणि सह्याद्रीमधील नवीन मित्र सोबत घेऊन जातो. यावेळी पण आपल्याला घनगडवर असेच पुण्यातील म्हणजे पुण्यातील पोरं शिकायला आलेत, ते आपल्याला भेटलेत. आता असतील ते पण आपल्यासोबत, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा गड किल्ल्यांवरती. तर व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण सह्याद्रीमधील किंवा ट्रॅव्हलच्या एका अजून व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.